दहावीच्या निकालाबाबत महत्वाची अपडेट. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळांकडून घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल पाच मे रोजी जाहीर झाला होता. त्यानंतर दहावीचा निकाल कधी लागणार याबाबत सर्वांना, विद्यार्थी आणि पालकांना उत्सुकता होती. आता त्यांची ही उत्सुकता संपली आहे. दहावीच्या परीक्षेचा निकाल तेरा मे रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांकडून दहावीची परीक्षा घेण्यात आली होती. आता या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे. पाच मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने हा निकाल मिळणार आहे. निकालापूर्वी मंडळांकडून पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. त्यात निकालाची एकंदरीत माहिती दिली जाणार आहे. गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र बोर्डाचा दहावीचा निकाल सत्तावीस मे रोजी जाहीर झाला होता. यंदा दहावी आणि बारावीची परीक्षाही लवकर झाली, त्यामुळे बारावीचा निकालही लवकर लागला होता. आता दहावीचा निकालही लवकर जाहीर होत आहे. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांकडून दहावीची परीक्षा घेण्यात आली होती. आता या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे. तेरा मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने हा निकाल मिळणार आहे. निकालापूर्वी मंडळांकडून पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. त्यात निकालाची एकंदरीत माहिती दिली जाणार आहे. गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र बोर्डाचा दहावीचा निकाल सत्तावीस मे रोजी जाहीर झाला होता. यंदा दहावी आणि बारावीच्या परीक्षेचाही लवकर झाल्या, त्यामुळे बारावीचा निकालही लवकर लागला होता. आता दहावीचा निकालही लवकर जाहीर होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.